raigad वरची ती रंगपंचमी बदनामीच्या रंगानेच डागाळून गेली होती. आजच्या भव्य मिरवणुकीकडे, अंबाऱ्या आणि पालख्यांच्या या छबिन्याकडे, अगर ढोल लेझिमांच्या नादाकडे कोणाचे फारसे लक्षच नव्हते. बारूदखान्यापासून ते जगदीश्वराच्या मंदिरापर्यंतच नव्हे तर पार भवानीगडाच्या टोकापर्यंत सर्वांचे कान आणि डोळे सावध होते. बगे पाहुणे आपापसात नको नको ते कुजबुजत होते, बडबडत होते. कोण हे युवराजांचे धाडस? परक्यांची बायल घातली घोड्यावर आणि आणली ओढून राजवाड्यात, ती सुद्धा चक्क दिवसाढवळ्यावर. चालायचंच. कोवळ्या काकड्या कुस्करायचा राजा महाराजांचा शौक पुराण काळापासूनच आहे, त्यात काय वेगळं? एक शास्त्री बुवा नाकात गुणगुणले. रंगपंचमी उत्सव कसाबसा पार पडला. सूर्य मावळतीकडे झुकला. सदरेवर बसलेल्या शिवाजीराजांची चर्या कमालीची ताणली गेली होती. एका मोठ्या दडपणाचे ओझे घेऊन ते अतिशय बेचैन स्थितीमध्ये सदरेवर बसून होते. छत्रपती शंभूराजांनी तातडीने आमच्यासमोर दाखल व्हावे असा निरोप नव्हे तर कडक हुकुमच त्यांनी धाडला होता. बैठकीसमोरच्या बसक्या गादीवर त्र्यंबकराव आणि निवासराव अल्लाची गाय होऊन अवघडून बसून होते. आपल्यावर घोर अन्याय झाल्याचा कांगावा त्यांनी चालूच ठेवला होता. तितक्यात दालनाबाहेर पावले वाजली. आपल्या गळ्यातील पातूच्या माळेशी चाळा करत धीमी पण ऐटदार पावले टाकत छत्रपती शंभूराजे तिथे दाखल झाले. अतिशय गोरेपान तांबूस मुद्रा, रुंद कपाळ, कमनीय भुवया, अत्यंत बोलके तितकेच भेदक काळे भोर डोळे, अनेक राजांच्या राजकुमारांच्या मेळाव्यातले सवाई राजकुमार ठरावेत असे सहज मोहिनी घालणारे आपले छत्रपती शंभूराजे यांचे व्यक्तिमत्व असेच भारदस्त होते. त्यांनी शिवरायांच्या नजरेला नजर भिडवली तेव्हा थोरल्या महाराजांच्या उसळलेले विषादाचे पाणी पाहून शंभूराजांच्या पापण्या खाली झुकल्या. पिता पुत्रांच्या उपस्थितीने ते दालन उजळून गेले होते. दोघांनाही विधात्याने अप्रतिम सौंदर्याची देणगी बहाल केली होती. क्षणभर सूर्याच्या सदरेवर चंद्रच भेटीस यावा असे ते मनोहर दृश्य होते. मात्र बैठकीतला तणाव खूपच वाढलेला होता. छत्रपती शंभूराजांच्यावर अचानक ओढवलेल्या या बालंटाने त्यांचे यार दोस्तही गळून गेले होते. त्यांचे इमानी सेवक आणि बालमित्र रायप्पा महार आणि ज्योत्याजी केसरकर वाड्याबाहेर दुःखी चेहऱ्याने उभे होते.
युवराजांच्या पाठोपाठ त्यांच्या धर्मपत्नी येसुबाई आत आल्या. त्यांच्या सदरेवरील अनाहूत येण्याने थोरले maharaj चमकले होते. तोच त्यांची नजर त्यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या स्वच्छ लुगड्यातल्या त्या नवयौवनेकडे गेली. त्या अनोळखी तरुणीवर वाडकर बाप लेकांची नजर भिरभिरत होती. शंभूराजांच्या अन्यायाची शिकार झालेली हीच ती अभागी तरुणी असावी हे छत्रपती शिवाजीराजांनी तात्काळ ओळखले होते. परंतु येसुबाईंसारख्या आपल्या समंजस सुनेच्या उपस्थितीने मात्र महाराजांच्या गोंधळात अधिकच भर घातली. तसा त्यांनी थेट प्रश्न केला, सुनबाई, इकडे येण्यामागचं आपलं प्रयोजन काय? येसुबाई काहीशा वरमल्या. त्यांच्या ओठांच्या पाकळ्या उघडल्या, परंतु त्यांना बोलायचे धाडस होईना. येसुबाईंच्या साक्षीने maharaj मावळ होण्याऐवजी अधिक कठोर झाले. नकळत त्यांच्या हाताच्या मुठी वळल्या, कपाळावरच्या शिरा फुगीर झाल्या. ते गरजले, सुनबाई, आपण अनभिज्ञ आहात किंवा तुम्हाला अंधारात ठेवण्यात युवराज यशस्वी झाले आहेत, पण लक्षात ठेवा आपण सुनबाई, शंभूंचे हे गुन्हे ह्या आणि अशा वाढत्या हरकती एक वेळ त्यांचा पिता डोळ्याआड करेल, पण राजाला आपला राजदंड ममतेच्या डोहात फेकून देणं परवडणार नाही. गाभारातल्या मंत्रघोषासारखा महाराजांचा आवाज दुमदुमू लागला. येसुबाईंना पुढे एक शब्द उच्चारता येईना. संभाजीराजांची चर्या अपमानित झाली होती. कमालीच्या तणावाने त्यांची मान खाली झुकली होती. या वातावरणाचा परिणाम म्हणून की काय, त्र्यंबकराव आणि निवासरावाला मोठे बळ प्राप्त झाले होते. बापलेक धाडसाने उभे राहिले. त्र्यंबकरावाने आपल्या अंगावरचे उपरणे झटकले. पिंपळ पानासारखा थरथरत तो बोलला, maharaj, मला माझी सून हवी. raje, माझी गरिबाची बायको मला परत द्या हो. निवासराव गयावया करत बोलला. महाराजांनी एक जळजळीत कटाक्ष छत्रपती संभाजी राजांकडे फेकला. ते दुःखी स्वरात बोलले, दुर्दैव, केवळ दुर्दैव. आज स्वराज्यात कोणी स्त्रीची अब्रू सुरक्षित राहिली नाही. असे रयत उघड बोलू लागली तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? एक कमालीचा सन्नाटा खाजगीकडे पसरला होता. महाराजांच्या कठोर शब्दांनी युवराज आणि युवराज्ञी यांचे बोलणेच खुंटले. वाडकर पिता पुत्रांच्या कांगाव्याला जोर चढला होता. तसा गोदूचा श्वास कोंडला. तिला यापुढे गप्प बसवेना. ती सरळ महाराजांच्या पायावर कोसळली आणि कळवळून बोलू लागली, नाही maharaj, मला थोडं बोलू द्या. हे सारं कुभांड आहे. छिनाल, तू चुप. त्र्यंबकराव आपल्या सुनेवर कडाडला. maharaj, हा माझा नवरा आणि सासरा दिसतात तसे भोळे बाबडे साधे सुधे नाहीत. गोदू धाडसानं बोलून गेली.
गोदूने महाराजांच्या पुढे गाराणे घातले. आई भवानीची शपथ घेऊन सांगते महाराज, हे दोघेही स्वराज्यद्रोही दगाबाज आहेत. आज पंचमीच्या गर्दीचा फायदा घेऊन राजांना इथे raigad वरच जीवे मारायचा कट रचला होता. या दुष्टांनी आम्हावर शस्त्र उगारायचे आणि तेही त्या raigad वर येऊन. त्याही गंभीर परिस्थितीमध्ये shivaji राजांना हसू फुटले. राजांच्या सोबत पहारेकरी आणि सेवकांनाही हसू आवरेना. तसा त्र्यंबकरावाला जोर चढला. तो हात जोडत आजीजीने बोलला, बघितलं ना महाराज, आपल्या युवराजांनी ह्या गरिबाच्या सुनेवर किती भुरळ घातली आहे. महाराज, रंग युवराज उडवतात पण गरिबांच्या अब्रूच्या चिंध्या उडतात. महाराज वरकरणी फक्त बावरल्यासारखे दिसत होते, पण आतून मात्र त्यांचा धीर सुटल्यासारखा झालेला होता. महाराजांना शंभूराजांच्या पराक्रमाबद्दल तीळ मात्र शंका नव्हती, पण त्यांच्या चारित्र्याबाबत अलीकडे त्यांना भरवसाच उरला नव्हता. एखाद्या सुंदर स्त्रीवर नजर पडली की युवराज कोणत्याही थराला जाऊन पोहोचू शकतात हे त्यांच्या अष्टप्रधानांनी दरकरांनी त्यांना अनेकदा कधी आडवळणाने तर कधी स्पष्टपणे ऐकवून त्यांचे कान भरले होते. त्यामुळेच ते कमालीचे उद्विग्न झाले होते. तितक्यात सदरेबाहेर थोडीशी गडबड उडाली. पाठोपाठ आपला जरी काठी शेला सावरत उंचेपुरे जाडजूड हाडापेरांचे अण्णाजी दत्तो अचानक आत आले. पल्लेदार मिशा, डोळ्यांच्या बोलक्या बाहुल्या, दोन्ही कानामध्ये झुलणाऱ्या भीकबाळ्या, तुकतुकीत सावळा रंग, सारा त्यांचा कुर्रेबाज रुबाब होता. 65 ओलांडलेल्या अनाजी पंतांनी थोरल्या महाराजांच्या समवेत अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले होते. महाराजांच्या पुढे नम्रतेने झुकत त्यांनी मुजरा केला. ते बोलले, माफी असावी महाराज, बिना आवतण्याचा आणि बिना हुकमाचा मी सदरेकडे आलो. पंत काहीसे थबकले. पुढचा शब्द उच्चारण्याआधी अण्णाजी संभाजीराजांकडे टवकारून पाहिले. तशी युवराजांनीही गुस्स्यातच त्यांच्या नजरेला नजर भिडवली. युवराजांच्या डोळ्यांतील चमकत्या बाहुल्या पंतांना परिचीच्या लखलखत्या धारदार पात्यासारख्या भासल्या. त्या दोघांमध्ये विस्तव जात नव्हता. अण्णाजी पंतांनी शेल्याने कपाळावरचा घाम टिपला. सारवासारवीच्या भाषेमध्ये ते बोलले, राजे, हे बिचारे गोदू माझ्या मेवणीची मुलगी बरी. त्र्यंबकराव माझे जवळचे नातलग आहेत राजे. बोलता बोलता अण्णाजींची नजर गोदूच्या भाबड्या निष्पाप चेहऱ्याकडे गेली आणि त्यांच्या मनाचा बांध फुटला. त्यांची एकुलती एक हंसा नावाची पोर त्यांच्या मनात फेर धरू लागली.
हंसा म्हणजे एक चालतं बोलतं चैतन्य होतं. पाखरासारखी बागडणारी, मोराच्या पायाने नाचणारी, फुलपाखरासारखी अनाजी पंतांच्या भोवती भिरभिरणारी हंसा आणि तिच्या ओल्या आठवणी अण्णाजींची पाठ सोडायला तयार नव्हत्या. raigad च्या परिसरात कोसळणारा प्रचंड पाऊस, पावसाळ्यामध्ये पावलोपावली आढळणारे झरे, त्या निर्मळ झऱ्यासारखीच हंसा तारुण्याच्या उत्सवात अखंड नाचत राहायची. अनाजी पंतांनी हंसाचे काहीसे गडबडीनेच शुभमंगल आटोपले होते. ती पेनहून आपल्या सासरहून पहिल्या माहेरपणाला माघारी आली होती. एके दिवशी मंगळागौरीच्या निमित्ताने ती राजवाड्यात गेली. तेथून दुःखी नव्हे, जखमी होऊनच परतली. 2-3 दिवसातच पाचाडच्या भरल्या चौखंडी विहिरीमध्ये पाण्यावर तरंगणारा हंसाचा मुर्दा लोकांनी पाहिला. तेव्हा तिच्या त्या अवचित जाण्याने सारा परिसर हळहळला होता. झाल्या प्रकाराबद्दल अनेकजण अनेक तोंडाने बोलत होते. कोणी सांगत होते की हंसावर अत्याचार झाला, कोणी म्हणत होते तिच्यावर कसलासा मानसिक आघात झाला आणि त्या तारेतच तिने स्वतःच्या हाताने मृत्यू जवळ केला. पण या प्रकरणामध्ये अनेकजण छत्रपती शंभूराजांकडे बोट दाखवत होते. त्यांच्यामुळेच आपल्या लाडक्या लेकीचा नाश झाला अशी अण्णाजींची ठाम समजूत होती. 2 वर्षामागे घडलेल्या ह्या घटनेचा अनेकांना विसर पडलेला होता, परंतु आपल्या लाडक्या लेकीच्या आठवणीने अनाजी पंत मात्र अजूनही वेडेपिसे व्हायचे. पंतांच्या आगमनानंतर वातावरण अधिकच गंभीर बनले. न्यायाधीश प्रल्हाद निराजी बावरून गेले. त्र्यंबकरावाने आपले मुंडासे काढून छत्रपती शिवाजीराजांच्या पायावर ठेवले. तो दुःखी सुरात ओरडला, maharaj, गरिबाची सून गरिबाला परत करा हो. वाडकर पिता पुत्रांच्या किंकाळ्यांनी अण्णाजींना अधिकच धारिष्ट आले. ते महाराजांना बोलले, raje, कल्याणच्या मुसलमान सुभेदाराच्या स्वरूप सुंदर सुनेला साडी चोळीचा आहेर करून सन्मानानं परत पाठवणारे आपणच होतात ना? जाऊ दे maharaj, ह्याच दरबारात ह्या डोळ्याने खूप चांगले दिवस पाहिले आहेत, म्हणूनच पुढचं काही बोलवत नाही. अण्णाजी दत्तोंनी शर्मेने खाली मान झुकवली. maharaj ही कमालीचे खजील दिसू लागले. त्यांनी रागानेच येसूकडे नजर वळवली. मात्र घडल्या प्रकाराचा कसलाही परिणाम येसुबाईंवर झाल्याचे दिसत नव्हते. उलट एक प्रकारच्या अभिमानाने आणि निर्धाराने त्या तेजस्वी दिसत होत्या. त्यांनी पंतांच्या तोंडाला तोंड देत सरळ सवाल केला, पुराव्याशिवाय भलता सलता कोणावर किटाळ घ्यायचा अधिकार कोणालाच नसतो. आणि आबरू म्हणाल तर ती जशी प्रजेला प्यारी असते, युवराजांनाही. येसुबाईंच्या अचानक हल्ल्याने पंत काहीसे वरमले. मात्र महाराजांनी तातडीने हस्तक्षेप करून येसुबाईंना रोखले. सुनबाई, तुम्हावर कदाचित पतिप्रेमाची भुरळ पडलेली असेल, परंतु तुमच्यापेक्षाही एक पिता या नात्यानं आम्ही युवराजांना चांगलं ओळखतो. मगापासून ज्यांच्या भोवती वादाची वावटळं घोंगावत होते ते शंभूराजे मात्र चूप होते. फक्त श्रवणभक्ती करत होते. आपल्या पित्याचा आपल्या बाबतचा अविश्वास, अलीकडची त्यांची आपल्यावरची गैरमर्जी, पिता पुत्रांचे संबंध बिघडावेत म्हणून राजदरबारात प्रत्यय घडणारे कटकारस्थाने या साऱ्यांचा वास त्यांना केव्हाच लागला होता. त्यांना अधिक राहवले नाही. दुःखी स्वरात छत्रपती शंभूराजे बोलले, आबासाहेब, दुःख याचंच वाटतं की आम्हाकडून काही गुन्हा घडला नसताना आम्हाला गुन्हेगार ठरवलं जात आहे. हा घोर अन्याय आहे आबासाहेब. आपण आज घडलेल्या प्रकरणाची जरूर शहानिशा करावी. तपासानंतर आपलीही खात्री पटेल की आज होळीच्या माळावर ऐन मिरवणुकीत आतषबाजीच्या गोळ्याऐवजी तोफेतून खरेखुरे गोळे उडवले जाणार होते. कटवाले तुमच्या जीवावर उठले होते आबासाहेब. त्यांची वेळेत खबर घ्यायला ही निष्पाप गोदू पुढे धावली. ती मूर्ख ठरली आणि आम्ही बदनाम. छत्रपती शंभूराजे, केवळ कपोलकल्पित कथांवर राज्य चालवता येत नाही. त्यासाठी अस्सल पुराव्याची आवश्यकता असते. अनाजी पंतांची धुसफूस वाढली होती. आपल्या वारसदारावरच्या उघड आरोपामुळे थोरले महाराज हवालदिल बनले होते. तितक्यात तिथे मुल्ला हैदरांची स्वारी येऊन पोचली. थोरल्या राजांनी त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघितले. त्यांच्या न्यायबुद्धीवर राजांचा खूप विश्वास होता. साठीतले मुल्ला साहेब पापण्यांची उघडझाप करीत म्हणाले, महाराज, आपल्या आदेशानुसार आज वाघ दरवाजाजवळच्या तोफेसाठी
पोचलेल्या बारुदाची आम्ही चौकशी केली. ती आतिषबाजीची दारू नव्हतीच. सारे अचंबित झाले. हिंदवी स्वराज्याच्या राजधानीतच घातपाताचा हा प्रकार घडत होता. ही बाब खूप चिंतेची होती. मुल्ला हैदरांनी आपल्या चौकशीचा पूर्ण वृत्तांत सांगितला. गडावरच्या बारूदखान्यातून तोफगोळे वाघ दरवाजाकडे नव्हे, कुठेच रवाना झाले नव्हते. त्याच दुपारी काळ्या हौदाकडे संशयित दिसणाऱ्या 6-7 जणांना गडकरी कान्होजी भांडवलकर यांच्या पथकाने रोखले होते. तेव्हा ते भामटे कैद चुकवण्यासाठी भवानी कड्याच्या दिशेने पळाले होते. त्यांनी त्या अजस्त्र आतीव कड्यावरून खाली बगलेच्या किर जाळवंडात उड्या ठोकल्या होत्या.
तिकडे संशयितांचा शोध अजूनही सुरू होता. थोड्याच वेळात स्वतः कान्होजीरावही सदरेवर पोचले. त्यांनी छत्रपती शिवाजीराजांना सांगितले, maharaj, त्या संशयितांपैकी चारांची प्रेतं सापडली आहेत. वरच्या लिंबासावरून ते बाहेरचे पठाण दिसतात. याआधी ह्या मुलखात त्यांना कधी बघितलं नव्हतं. शिवरायांच्या चरेवरच्या ताणल्या गेलेल्या रेषा मावल्या. त्यांच्या चमकत्या बाहुल्यांनी गोदूकडे कृतज्ञतेच्या भावनेने पाहिले. दुश्मनांनी एका मोठ्या कटकारस्थानाचे धागेदोरे विणल्याची त्यांची खात्री झाली. शंभूराजांकडे मोहरा वळवत ते बोलले, एवढी तातडीची खबर होती तर आपण वाघ दरवाजाकडे धावण्यापूर्वी आम्हाला आगाऊ कल्पना का दिली नाहीत युवराज? तिकडे धावून तोफा निकामी करून मराठ्यांच्या पंचप्राणांचं रक्षण करणं हे आमचं प्रथम कर्तव्य होतं आबासाहेब, शंभूराजे उत्तरले. शिवरायांची कठोर नजर वाडकर पिता पुत्रावर खिळलेली होती. त्या दोघांचीही भंबेरी उडाली होती. ते ततपप करीत राजांकडे बघत होते. घडल्या प्रकारात नक्कीच काहीतरी काळेबेरे होते याची अण्णाजींनाही कल्पना आली. त्यांचा आरंभीचा ताठा आपोआप सैल झाला. आता सर्वांच्याच नजरा थोरल्या महाराजांकडे वळल्या. थोरल्या राजांच्या मुखातून निरक्षीर विवेकबुद्धीने शब्द बाहेर पडले, अण्णाजी पंत, ह्या प्रकरणाचं एकूण गूढ वाढलं आहे. त्याची पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. कान्होजी, चौकशी पूर्ण होईपर्यंत ह्या बाप लेकांना कच्च्या बंदीखान्यामध्ये ठेवून द्या. त्र्यंबकराव आणि निवासराव यांच्या पाठीला भाल्याची टोके लागली. त्यांची रवानगी बंदीशाळेकडे झाली. त्यांच्यासाठी अण्णाजी काहीही करू शकले नाहीत. गोदू तशीच बावरून उभी होती. अण्णाजी तिच्या जवळ गेले. तिच्या डोक्यावर हात ठेवत बोलले, चल पोरी, कालपासून खूप त्रास सोसावा लागला तुला. चल आपल्या मावशीच्या घरी. गोदूने अण्णाजींचा हात झटकला. ती काहीच बोलली नाही. ती इतकेच बोलली, maharaj, मला नाही जायचं कोणाही नातलगाकडे. जे झालं ते खूप झालं. shivray सुद्धा पेचात पडले. गोदूबद्दल त्यांच्या मनात खूप अनुकंपा निर्माण झाली होती. इतर वेळी तिच्या बहादुरीबद्दल त्यांनी आपल्या गळ्यातला रत्नहारही तिच्यावरून ओवाळून टाकला असता. पण वाडकर गुन्हेगार निघाले तरी अण्णाजींचे जवळचे आप्त होते. चौकशी पूर्ण होईपर्यंत आपल्या अष्टप्रधानातील दरकदाराचा कोणत्याही प्रकारे पान उतारा होऊ नये याची raje काळजी घेत होते. पण गोदूचं काय करायचं? शिवाजीराजेही विलक्षण पेचात पडले होते. अण्णाजी तिला आपणाकडेच नेऊ इच्छित होते. गोदू त्यांच्याकडे जायला बिलकुल तयारच नव्हती. शेवटी राजानेच निर्णय दिला, ते अज्ञात मूल नव्हे, तिचे तिला ठरवू द्या. raje निर्णय देऊन मोकळे झाले. पण गोदूला काहीच कळेना, जायचे कुठे? आवर्तात अडकलेल्या पाचोळ्यासारखी गोदू तशीच काही काळ उभी राहिली. तिने प्रथम शंभूराजांच्या धीर गंभीर मुद्रेकडे पाहिले. तिची नजर युवराजांच्या बाजूला उभ्या असलेल्या येसुबाईकडे गेली.
येसुबाई लामण दिव्यातल्या ज्योतीसारख्या तेजस्वी, प्रेमळ, शीतल, स्निग्ध भासल्या. अचानक गोदूला गदगदून आले. तिने तशीच पुढे धाव घेतली आणि येसुबाईंना कडकडून मिठी मारली. ती काकुळतेने बोलली, युवराज्ञी, आपणच मला पदरात घ्या. तुमची दासी म्हणून पडेल ती कामं करायला मी तयार आहे. जिच्यामुळं आपल्या पतीवर बालंट आले तीच गळ्यामध्ये पडली होती. या अचानक उद्भवलेल्या प्रसंगाने येसुबाईंच्यासह सर्वांचीच पंचायत केली. छत्रपती shivajiraje विस्मयचकित चर्येने येसुबाईंकडे पाहत होते. त्यांच्या मिठीत मदतीसाठी धावलेल्या गोदूचा देह थरथरत होता. लोण्याच्या गोळ्यावरून हळूवार हात फिरवावा तसा त्यांनी गोदूचा चेहरा वात्सल्याने कुरवाळला. त्या धाडसानं बोलल्या, ठीक आहे गोदू, तुझी पुढची व्यवस्था लागेपर्यंत तू राणीवशात राहू शकतेस. एका हुजुऱ्याला हुकूम केला, हिला घेऊन आमच्या महालाकडे निघ, मी पाठोपाठ आलेच. येसुबाईंच्या वर्तनाला छत्रपती shivajiraje आक्षेप घेतील अशी पंतांची समजूत होती, परंतु महाराजांनी तिकडे दुर्लक्ष केले. उलट त्यांनी मुल्ला हैदरांना वाघ दरवाजाकडे घडलेल्या प्रकरणाची सखोल चौकशी करायचे आदेश दिले. थोरले raje आपणास हवे तसे वागत नाहीत याची जाणीव होताच अण्णाजी दत्तो खजील झाले. उपरणे झटकत राग न दाखवता पंत रागानेच सदरेवरून निघून गेले. आता महालामध्ये थोरले महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि येसुबाई या तिघांच्या शिवाय कोणीही नव्हते. महाराज डुकऱ्या नजरेने युवराजांच्याकडे पाहत होते. त्याचवेळी नानाविध भावभावनांचा कल्लोळ युवराजांच्या या मुखावर उसळलेला होता. छत्रपती संभाजीराजांना अधिक धीर धरवेना. ते अत्यंत नम्र सुरात बोलले, आबासाहेब, माफी असावी. खूप मनस्ताप दिलात आम्ही, पण झाल्या प्रकरणामध्ये आमची काहीच चूक नव्हती आबासाहेब. शंभो, आपण हिंदवी स्वराज्याचे युवराज आहात. त्यात आपली उमरे भर 19 वर्षांची आहे. निदान यापुढे तरी पाच पोच ठेवून रीतीभातीनं आपण वर्तन कराल अशी अपेक्षा बाळगावी का मी? आबासाहेब, एखाद्याकडून गुन्हाच घडला नसेल तर त्याला गुन्हेगार समजून सजा द्यायची हा कुठला न्याय? शिवाय आबासाहेब, एक वेळ आपले युवराज बदचालीचे निघाले असे आपण समजू, पण raigad च्या संरक्षणात इतकी ढिलाई केव्हापासून पडू लागली? मतलब चित दरवाजाची पोलादी द्वारे आजकाल कधीही रात्री बेरात्री कशी काय उघडली जातात, तेही खुद्द chhatrapati गडावर मुक्कामाला असताना. छत्रपती shivajiraje उपहासाने हसले आणि बोलले, वेडाच आहेस पोरा. अरे सायंकाळी एकदा चित दरवाजा बंद झाला की दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत माणूसच काय पण एखादी गोमही वर खाली जाऊ शकत नाही.
राजांच्या उत्तरावर छत्रपती संभाजीराजे म्हणाले, असं असेल तर त्याच दरवाजातून अण्णाजी पंत आणि मंडळी बोलतात तशी पहाटेची माणसं जातात कशी आणि सकाळी व्हायच्या आधी वाडकरांच्या सुनेला पळवून आणतात कशी? शंभूराजांच्या प्रश्नावर छत्रपती शिवाजीराजे चांगलेच चमकले. युवराजावर आज उडवलेली राळ आणि वस्तुस्थिती यामध्ये काहीतरी तफावत आहे खास. त्याचवेळी शंभूराजांच्या मुखातून बाहेर पडणारे शब्द शिवरायांचे काळीज चिरत गेले. आबासाहेब, आजकाल आमचे दिवस इतके फिरले आहेत की महाराजांनी आपल्या हृदयाची कवाडं शंभूसाठी बंद करून टाकलीत आणि तिकडे चोर चिलटांनी केव्हाही ये जा करण्यासाठी चीत दरवाजाच्या पोलादी दारांना मात्र पाय फुटू लागले आहेत. युवराजांच्या बोलांबरोबर पित्याच्या हृदयातले वात्सल्य उचंबळून आले. शंभूराजांच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवत महाराज बोलले, एवढं मनाला लावून घेऊ नकोस पोरा, कुठेतरी गफलत आहे खास. आम्ही जरूर चौकशी करू त्याची. आबासाहेब, स्पष्ट सांगतो, तुम्हाला तुमच्या प्याऱ्या पुत्रापासून दूर लोटण्यासाठी साऱ्या सुष्ट दुष्ट शक्ती एक झाल्या आहेत. महाराजांनी ममतेने शंभूराजांना आपल्या शेजारी बसवून घेतले. त्यांच्या पाठीवरून स्निग्ध हात फिरवत ते बोलले, आमच्या कारभाऱ्यांकडून काही चुका घडल्या तर त्याची निश्चित शहानिशा केली जाईल. परंतु एक लक्षात ठेव शंभो, आमचे अष्टप्रधान, आमचे दरकदार, स्वराज्याचा प्रासाद उभा करण्यासाठी गेली 40 वर्षे रात्रीचा दिवस करणारे हे सारे आमचे जीवाचे जीवलग आहेत. त्यांचा मान मरातब, त्यांची प्रतिष्ठा जपणं हे युवराज या नात्याने तुमचं एक कर्तव्य आहे. आपण आपले वर्तन सुधारा, अन्यथा. अन्यथा काय? शंभूराजांच्या नजरेनेच प्रश्न केला. तुमच्याशिवाय आम्ही एकट्यानं कसं जगायचं याची आम्हाला सवय करून घ्यावी लागेल. महाराजांचे ते तीक्ष्ण जळजळीत शब्द कानावर पडताच महापुराच्या लोंढ्यात एखादे झाड सहज उन्मळून पडावे तशी युवराजांची स्थिती झाली. संभाजीराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले. ते बोलले, आबासाहेब, आपल्या दुराव्याच्या कल्पनेने आमचेही काळीज तिळतिळ तुटते. एक वेळ ह्या संभाजीला हत्तीच्या पायाखाली तुडवून मारायची शिक्षा आपण खुशाल द्या. त्या वेदनांचा उत्सव खुशाल पचवेन मी, परंतु तुमच्यापासून ताटातूट ह्या कल्पनेनेच धरबंद सुटतो आमचा. एकाएकी शंभूराजांच्या हृदयात आपल्या आजीची जिजाऊची आठवण दाटली. तू नेहमी शिवबाच्या सावलीत राहत जा शंभूबाळ. हा फक्त एकच कानमंत्र त्यांनी युवराजांना दिलेला होता. मात्र अलीकडे दिनमान बदलत होते. उभ्या जगावर मायेची पाखरं घालणाऱ्या थोरल्या राजांकडे शंभूराजांच्यासाठी वेळच नव्हता. न राहून शंभूराजे दाटल्या कंठानं बोलून गेले, आबासाहेब, आमच्यामध्ये एक दोष नक्कीच आहे. कोणता? राजाने अस्पष्ट शब्दात विचारले.
एक वेळ ह्या वेड्या संभाजीशिवाय shivajiraje जगू शकतील, पण आपल्या सावलीच्या आडोशाशिवाय या संभाजीला जगणं केवळ अशक्य आहे. बस हाच आमचा दोष, आपले काहीतरी चुकते आहे याची जाणीव shivaji राजांना झाली. शंभूराजांनी आपल्या जन्मदात्रीचे तोंड कधी पाहिले नव्हते. त्यांना पुत्रासारख्या वाढवणाऱ्या जिजाऊसाहेब सुद्धा केव्हाच देवाघरी गेलेल्या होत्या. राज्याभिषेकाच्या सोहळ्यापर्यंत ज्याला आपण होनहार पुत्र मानत होतो, ज्याने बालवयामध्ये कर्नाटकातली कोलारची जहागिरी सांभाळून दाखवली, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज असे देशोदेशींचे वकील शिवरायाच्या महालामध्ये प्रवेश करण्यापूर्वी ज्या शंभूराजांशी सल्लामसलत करायचे, त्यांची बुद्धी आणि तडप पाहून हा तर उद्याचा सवाई shivaji आहे अशी मुक्त कंठाने ज्याची जाहीर प्रशंसा व्हायची, तोच आपला पुत्र आपल्या जवळपास असूनही आज परका होतोय. कुणाचे तरी काहीतरी चुकते आहे खास, या जाणीवेने छत्रपती shivajiraje संभ्रमित झाले. ते आवेगाने उठले आणि शंभूराजांना पोटाशी कवटाळावे या भावनेने पुढे झाले, तर समोर शंभूराजे नव्हते. राजप्रासादातला मधला चौक पार करून ते आणि त्यांच्या पाठोपाठ येसुबाई बाहेर पडत होत्या. दिडमूठ झालेले shivray छत्रपती संभाजी राजांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे फक्त पाहत राहिले होते.